नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद न्यूज मध्ये सर्व आमच्या दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की चिखली नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या ठिकाणी सुरू आहे आणि आपण थेट उमेदवारापर्यंत या ठिकाणी संवाद साधतोय, जेणेकरून जनतेच्या मनामध्ये काय आहे आणि चिखलीकरांच्या मनामध्ये काय आहे आणि प्रभागातील मतदारांच्या मनामध्ये काय आहे ही हितगुज या ठिकाणी आपण उमेदवारांसोबत या ठिकाणी करणार आहोत. आज उमेदवार कोणतं व्हिजन घेऊन या ठिकाणी पुढे जाणार आहे, त्यांच्या मनामध्ये काय आहे, जनतेसाठी काय करायचं आहे, युवकांसाठी काय करायचं आहे आणि सुशिक्षित बेरोजगार जे लोक आहेत, त्याच्यानंतर जर म्हटलं तर महिलांचे जे अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना एक कुठेतरी या ठिकाणी सार्थ या ठिकाणी साथ देण्यासाठी उमेदवार काय करणार आहेत हे आपण या ठिकाणी वार्तालापाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत उमेदवार आहेत, उच्चभ्रू शिक्षित आहेत, श्री विष्णुभाऊ जोगदंडे सर. उमेदवारी त्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं या ठिकाणी मिळालेली आहे. हार्दिक स्वागत, सुस्वागतम RB मराठी संवाद मध्ये सर. आज उमेदवारी आपल्याला बहाल झालेली आहे आणि जनतेसाठी आपण काय करणार?
नमस्कार, मी विष्णू येडूजी जोगदंडे, प्रभाग क्रमांक तेरा अ मधून भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिलेली आहे, ती मी लढवत आहे. आणि आपला प्रश्न आहे की आपण जनतेसाठी काय कराल, तर जनतेसाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि चिखली विधानसभा मतदारसंघाच्या रणरागिणी विकास कन्या श्वेताताई महाले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चिखली नगरपालिकेच्या निवडणुका होत आहे. तर आमदार ताईंनी चिखली विधानसभे सभेमध्ये आणि चिखली शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विकासात्मक कामं केलेली आहेत. फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न या चिखली शहरामध्ये भेडसावत होता. आमच्या मायमावल्यांना आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवस पाणी मिळत नव्हतं, म्हणून त्यांनी कायमस्वरूपी योजना चिखली शहरासाठी आणलेली आहे. तसेच चिखली शहरामध्ये सर्व सर्व शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते झालेले आहेत. आणि दुसरं विजन आहे आमचं की जी स्वच्छता आहे की आज ज्या नाल्या आहेत ह्या भूमिगत नाल्या आमच्या या चिखली शहरामध्ये असतील, कारण त्यातून कोणत्या प्रकारच्या रोगराई मच्छर होणार नाहीत, असं एक विजन आमच्या आमदार सौ श्वेताताई महाले पाटील यांचं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या चिखली शहराचा मोठ्या प्रमाणात विकास होईल आणि आम्ही देखील या नगराचं प्रतिनिधित्व करत असताना सर्वसामान्यांना न्याय देण्याचा पुर पुरेपूरपणे प्रयत्न करणार आहेत. व्यवसायाने शिक्षक आहे, उच्चित उच्च शिक्षित आहे आणि माझा माझी मातृभूमीच हा हा प्रभाग आहे आणि हे नगर पहिल्यापासून या नगरामध्ये सर्व धर्म समभाव आम्ही या ठिकाणी पाळतो. आणि या नगराचे एक दुसरं जरी वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे की कुठलेही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा कुठला एखादा ईद मिलनचा सण असो, आम्ही सर्व धर्मसमभाव या ठिकाणी पाळतो. आणि मला जी उमेदवारी मिळाली ही जनतेच्या आग्रहाखातर आहे, पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे आणि तो मला सार्थक ठरवायचा आहे.
सर, या ठिकाणी आपण एक शिक्षक आहात, विद्यार्थ्यांना ज्ञानदान देण्याचे या ठिकाणी सातत्याने काम करतायत, परंतु आज शिक्षक पेशा या ठिकाणी आहे आपला आणि युवकांसाठी ज्या रोजगाराच्या ज्या वाटा आहेत त्याच्यामध्ये काही विजन आहे का आपले?
आपण ऐकताच की केंद्राच्या ज्या योजना आहेत, महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत की तरुणांना संधी मिळाली पाहिजे, तरुणांसाठी वेगवेगळे छोटे छोटे उद्योग व्यवसाय या शासनाने सुरू केलेले आहेत. जसं मुद्रा लोन असेल त्यामार्फत असेल, एम I D सीमध्ये त्यांना व्यवसाय करण्यासाठी संधी दिलेली आहे. तसंच पुढचं विजन या मतदारसंघाच्या माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील यांनी रोजगारांना मोठ्या प्रमाणात संधी देण्यासाठी छोटे छोटे जे उद्योजक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात त्या प्रयत्न करत आहेत. आणि महिलांसाठी जे गृहउद्योग आहेत, समजा पापड उद्योग असेल, अगरबत्ती उद्योग असेल, यांना सुद्धा महाराष्ट्र शासन त्याला सबसिडी देत आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारसंघामध्ये महिलांना आणि तरुणांना रोजगार मिळत आहे आणि यापुढे सुद्धा तरुणांना रोजगार मिळेल.
सर, या ठिकाणी हा एक भाजपचा या ठिकाणी गड या ठिकाणी समजला जातो हा प्रभाग, आणि या प्रभागामध्ये भारतीय जनता पार्टीचे सुद्धा या ठिकाणी नगरसेवक या ठिकाणी झालेले आहेत, त्यांनी सुद्धा चांगले कामं या ठिकाणी केलेले आहेत, जेणेकरून आमदार श्वेताताई महाले यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आज त्या ठिकाणी आपल्याला विश्वास ठेवून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे उमेदवारी जी या ठिकाणी बहाल केलेली आहे
की हा जो प्रभाग आहे, आमचं जुनं गाव, जुन्या गावाला जोडूनच प्रभाग क्रमांक तेरा आहे. आमची मातृशक्ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नागपूरनंतर चिखली आहे आणि जेव्हा या संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही समाजसेवेचं सतत काम करत असतो. समाजाच्या दुःखासुखामध्ये आम्ही सातत्यानं राहत असतो. जो कोविडचा काळ होता त्या काळामध्ये सुद्धा आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे आमचे पदाधिकारी आणि या नगरातील जे तरुण वर्ग आहे यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे. आणि म्हणून जनतेची जर सेवा आपण करत असू तर जनता निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही उमेदवाराला आतापर्यंत निवडून दिलेलं आहे की हा इतिहास आहे की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते हे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या सतत सेवेमध्ये असतात, म्हणून हा इतिहास आहे. आणि आजही मला आत्मविश्वास आहे की आमचा प्रभाग क्रमांक तेरामध्ये सर्व इमलताई काकू देवडे आणि मी स्वतः विष्णू जोगदंडे आम्ही दोघंही भरघोस मताने या ठिकाणी निवडून येऊ. त्याचप्रमाणे आमच्या चिखली नगर परिषदचे भाजपाचे उमेदवार पंडित दादा देशमुख हे देखील मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल अशी आम्हाला आशा आहे.
सर, या ठिकाणी आपला ग्रामीण भागापासून असणारा हा जो प्रवास, शेतकरी कुटुंबामध्ये असणारा आपला हा एक जन्म आणि शहरी भागामध्ये येऊन आपण या ठिकाणी शिक्षक पेशेमध्ये उतरलायत आणि असं बोललं जाते, मागच्या काळामध्ये या ठिकाणी आमच्या लक्षामध्ये आलेलं आहे की आपण एक आमदारकीची निवडणुकीच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि ग्रामीण भागातला जो अभ्यास आहे, जनता आहे, ती जनता सुद्धा या ठिकाणी आपल्यावर प्रेम करते, कारण आपण शेतकरी आहात. शेतकऱ्यांचे ज्वलंत प्रश्न असतील, व्यावसायिकांचे ज्वलंत प्रश्न असतील आणि आता नोकरी क्षेत्राच्या माध्यमातून आज हा एक तुमचा जो प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल काय सांगणार?
आपण जो प्रश्न विचारला की आपण ग्रामीण भागातून शहरी भागात आलात आणि हे माझं जे संभाजीनगर आहे हे ऐंशी टक्के आमच्या ग्रामीण भागातलंच या ठिकाणी बसलेलं आहे. त्यामुळे ग्रामीण भागातले चांगले प्रश्न मला माहीत आहेत. माझा एका सामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्म झाला आणि याच ठिकाणी मी शिकलो, याच परिसरामध्ये याच ठिकाणी मी माझा व्यवसाय करतोय. तर दुसरा प्रश्न होता तुमचा की आपण आमदारकीसाठी दोन हजार चौदाला जेव्हा विधानसभेच्या निवडणुका लागल्या त्या काळामध्ये मी अनुसूचित जाती जमातीचा बुलढाणा जिल्ह्याचा अध्यक्ष होतो आणि तेव्हा मेखर मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ होता आणि भारतीय जनता पार्टीने मला त्या काळचे आदरणीय दिवंगत भाऊसाहेब फुंडकर हे आमचे नेते आणि आमदार संजयभाऊ कुटे, आमदार संचेती, विजूभाऊ कोठारी, सुरेश अप्पा खबुत्रे आणि तसेच आमचे रामकृष्ण दादा शेटे यांनी मला आदेश केला की तुम्ही जिल्ह्याचे अध्यक्ष आहात आणि मेहकर मतदारसंघाची तुम्हाला आमदार उमेदवारी भरायची आहे. मी तयारीला लागलो, गेलो आणि माझा नामांकन अर्ज देखील त्या ठिकाणी भरण्यात आला. आणि त्या काळी शिवसेना आणि भाजपची युती नव्हती, स्वतंत्रपणे भाजप लढणार, परंतु माझा नामांकन अर्ज भरला. मी त्या मतदारसंघामध्ये मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या आणि वातावरण त्या ठिकाणी चांगलं चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं तयार केलं. आणि शेवटच्या दिवशी जेव्हा भाजपा आणि आर पी I Athawale गट यांची युती झाली अकरा वाजता, आणि तेव्हा आमचे त्या काळचे जिल्हा सरचिटणीस नंदुभाऊ अग्रवाल माझा भारतीय जनता पार्टीचा एबी फॉर्म मेहकर या ठिकाणी घेऊन आले. आम्ही तो दाखल करणार तेवढ्यामध्ये दिवंगत आमचे आदरणीय पितृतुल्य भाऊसाहेब फुंडकर यांचा फोन आला मला की सर, आपण ती जागा मेहकर आणि भंडारा वर मुंबईवरून ती जागा युतीमध्ये दिलेली आहे आणि त्यामुळे माझा मला तो अर्ज मागे घ्यावा लागला आणि आर पी आयला ती जागा द्यावी लागली. पक्षाने मला चांगली संधी दिली होती, संघटनात्मक मी कामं केलेली आहेत आणि आता देखील मला तीस वर्षाचा माझा राजकीय प्रवास आहे. मागच्या वेळेसही सुद्धा मला पक्षानं लढवण्यासाठी मी अर्ज केला होता, परंतु यावर्षी पक्षाने सांगितलं की तुम्हाला प्रभाग क्रमांक तेरामध्ये लढायचं आहे. आम्ही पक्षाचे सैनिक आहोत आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिस्तीमध्ये चालणारे कार्यकर्ते आहोत.
आपण संघ परिवारासोबत या ठिकाणी निगडीत आहात, ह्या संधीचं या ठिकाणी सोनं कराल?
निश्चितच आम्ही सोनं करणार आहोत, कारण या ठिकाणी आमच्यावर जे संस्कार झालेले आहेत, आम्ही त्या त्या संस्कारातून जे वाढलो तेच आम्हाला करायचं आहे. या ठिकाणी या प्रभागामध्ये जी व्यसनधीनता असेल ती आम्हाला बाजूला काढायची आहे. त्याचबरोबर या भागामध्ये जे मोकाट जनावरं फिरतात त्यांच्या बाबतीत आम्हाला बंदोबस्त करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी शाळा परिसर जवळ असल्याने अनेक शिकवणी वर्ग असतात. आमच्या मुलीबाळींचं आम्हाला रक्षण करायचं आहे, महिलांचं रक्षण करायचं आहे. त्याचप्रमाणे हा जो रस्ता आहे जाफराबाद चिखली ते जाफराबाद, हा रस्ता सतत वाहत असतो. या ठिकाणाहून मराठवाड्यातून जो प्रवास चिखली शहरामध्ये विदर्भामध्ये होतो, तर या ठिकाणी आमचे तरुण कार्यकर्ते हे पूर्णपणे सतर्क असतात की जनतेच्या सेवेसाठी आम्ही हे काम करतोय.
मित्रांनो, हे होते आपल्यासोबत श्री विष्णुभाऊ जोगदंडे सर. कारण की त्यांचा असणारा जो प्रवास याबद्दल विस्तृत माहिती सरांनी या ठिकाणी दिलेली आहे. कारण या चिखली शहराचा विकास आमदार तो श्वेताताई महाले पाटील यांनी तर केलेला आहे. विकासाचं पर्व चालू आहे असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी भावना त्यांनी प्रकट केलेली आहे. परंतु आणखी काही जो राहिलेला जो विकास आहे, विकासात्मक जे ध्येय आहे ते ध्येयपूर्तीसाठी त्यांनी उमेदवारी घेतली आहे असं त्यांचं या ठिकाणी मत या ठिकाणी दिसतंय. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवाद न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.